नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक रुचकर होण्यासाठी उपयुक्त किचन टिप. टिप नंबर 1, बहुतेक सर्व नारळाला 3 डोळे असतात. क्वचितच एक डोळा असलेला नारळ असू शकतो. एकाक्ष नारळ हा लक्ष्मीदायक असल्यामुळे सांपत्तिक लाभ होतो, म्हणून अशा एकाक्ष नारळाला चिंतामणी नारळ असं देखील म्हणतात. असा नारळ फोडत नाहीत. एकाक्ष नारळ हा देवघरात व्यवस्थित ठेवून देतात. सुगरणींसाठी खास टीप नंबर 2, वाल रात्री पाण्यात भिजत घालून ते दुसऱ्या दिवशी फडक्यात न बांधता एखाद्या कुंडीत पसरावेत. त्यावर थोडीशी माती देखील टाकावी, यामुळे त्याला मोड लवकर येतात. टीप नंबर 3, शिळा भात शिल्लक राहिला असेल किंवा उरला असेल तर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरचीचे काप, टोमॅटो बारीक चिरलेला व कढीपत्ता व कोथिंबीर व मॅगी मसाला टाकून परतून घ्या. भाताची चव अगदी मॅगीसारखी लागते. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 4, पावसाळ्यात बाहेर पाऊस पडत असल्यामुळे आपण कपडे हे घरातच सुकवतो. अशा वेळी कपड्यांचा कुबट वास येतो आणि ते कपडे पूर्णपणे सुकत देखील नाहीत. अशा वेळी कपडे ठराविक प्रमाणात सुकल्यानंतर कपड्यांना इस्त्री करून ठेवावं. यामुळे कपड्यातील ओलावा कमी होऊन कपड्यांना जो कुबट वास येतो तो अजिबात येणार नाही. तर पावसाळ्यामध्ये कपड्यांसाठी ही टीप किंवा ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करा. टीप नंबर 5, प्रत्येक लहान सहान दुखण्यावर ॲलोपॅथी मेडिसिन घेण्यापेक्षा शक्य असल्यास घरगुती उपचारावर भर द्यावा. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 6, किचन सिंकमध्ये घाण वास येऊ नये यासाठी सिंकमध्ये प्लास्टिकची जाळी वापरल्याने अन्नाचे कण, घाण सिंकच्या पाईपमध्ये जात नाही. यामुळे सिंकमधून अजिबात वास येत नाही. तर पावसाळ्यामध्ये प्रत्येक सुगरणीने सिंकसाठी ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 6, सुक्या भाज्या बनवताना त्या नेहमी लोखंडी कढईतच बनवा. त्यामुळे शरीराला लोह मिळते. तसेच भाजी शिजवून लगेच काढून घ्यावी, म्हणजे भाज्यांचा रंग काळा अजिबात पडत नाही. प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 7, महिलांना पोटावरची चरबी कमी करायची असेल तर भाकरीसोबत कांदा खा, लिंबू मिसळून पाणी प्या, जेवण दोनदाच करा आणि रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी किंवा कोमट दूध प्या. तर पोटावरची चरबी कमी करण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स नक्की फॉलो करा.
टीप नंबर 8, बरेच वेळा पोहे खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते, ती अजिबात होऊ नये यासाठी पोहे करताना फोडणीमध्ये थोडासा हिंग त्यामध्ये टाकावा. यामुळे पोहे चवदार बनतात आणि पचन देखील व्यवस्थित होतात. प्रत्येक गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी अत्यंत खास टीप नंबर 9, खूप जास्त गरम दुधात विरजण लावल्याने दही व्यवस्थित लागले जात नाही. त्याचप्रमाणे थंड दुधात देखील दही व्यवस्थित बनत नाही. म्हणून दूध नेहमी कोमट असतानाच त्यामध्ये विरजण घालून दही लावावे. तर घट्ट दही लावण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 10, स्वयंपाकासाठी वापरली जाणारी इलेक्ट्रिक शेगडी डिशवॉशने घासून कापडाने स्वच्छ पुसून घ्यावी. यामुळे शेगडीची कॉईल पाण्याच्या संपर्कामुळे लवकर खराब होत नाही आणि शेगडी जास्तीत जास्त दिवस तशीच चांगली राहते. तर इलेक्ट्रिक शेगडी साफ करण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करा. उत्तम स्वयंपाकासाठी टीप नंबर 11, कोणतीही भाजी करताना भाजीतील मसाल्याला बाजूने तेल सुटेपर्यंत परतून घेतले तर भाजी अत्यंत खमंग अशी होते. टीप नंबर 12, पाण्यामुळे आपली त्वचा चमकदार राहते. त्यामुळे आपल्या आहारात पाण्याचं प्रमाण योग्य ठेवावं. तसेच सकाळी हलके कोमट तहान असेल तेवढे पाणी प्यावे. यामुळे शरीरातील जी घाण असते ती घाण निघून जाते आणि आपली त्वचा चमकदार बनते. तर निरोगी आरोग्यासाठी तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 13, डोसे करतेवेळी डोशाच्या पिठात एकदम डावभर तेल घालावे आणि पीठ चांगले ढवळून घ्यावे. शक्यतो नॉनस्टिक तव्यावर डोसे घालावेत. कमी तेलात चांगले डोसे तयार होतात. तर डोसे बनवताना ही ट्रिक्स तुम्ही ट्राय करू शकता. साधी सोपी पण कामी येईल अशी टीप नंबर 14, रात्री झोप न आल्यास दुधात चिंचोक्या एवढी जायफळ पावडर घालून ते दूध प्यावे. यामुळे गाढ झोप लागते. प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर 15, परिवाराच्या आरोग्याकडे लक्ष देण्याच्या नादात स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. दुसऱ्यासोबत स्वतःची काळजी देखील घ्यावी. अगदी म्हातारपणापर्यंत आपले आरोग्य यामुळे चांगले राहू शकते. टीप नंबर 16, कोथिंबीर व पुदिना चटणी करताना त्यात लिंबू रस टाकल्याने तिचा रंग आणि सुगंध चांगला राहतो. टीप नंबर 17, काही भाज्या चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात व ते डाग लवकर आपल्या हाताचे जात नाहीत. तर भाजी चिरण्यापूर्वी हाताला विनेगर चोळावे व काम झाल्यावर कोमट पाण्याने हात स्वच्छ धुवून टाकावे.
अत्यंत खास टीप नंबर 18, ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे व वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे. यामुळे ताक अजिबात आंबट होत नाही. तर तुमचे पण ताक आंबट झाले असेल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर 19, नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुलींना गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही, म्हणून एखाद्या जाड कागदावर किंवा प्लास्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. टीप नंबर 20, पावसाळ्यात कांद्यासारखेच लसूण अंधारी, कोरडी व थंड जागी ठेवावं. फ्रीजमध्ये कधीही लसूण साठवू नये. बटाटे आणि लसूण कधीही एकत्र ठेवू नयेत. तर साठवणीचा लसूण व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही पावसाळ्यामध्ये ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 21, कोबी शिजवून खाण्यापेक्षा कच्चा खावा. त्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते व ते आपल्या शरीराला मिळते. किंवा तुम्ही कोबीची कोशिंबीर देखील बनवून खावी, ती छान लागते. टीप नंबर 22, आंब्याचा रस श्रीखंड आंबट झाल्यास त्यात थोडा खाण्याचा सोडा दुधात विरघळवून त्यामध्ये घालावा. सर्व त्याचा आंबटपणा निघून जातो. आंबट पदार्थात खूप साखर घातल्यास देखील त्याची चव खूपच वेगळी अशी लागते. टीप नंबर 23, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये 1.5 पट पाणी घालून फक्त कुकरच्या 2 शिट्ट्या कराव्यात. यामुळे आपला पुलाव, मसाले भात किंवा साधा भात देखील छान फडफडीत असा होतो. टीप नंबर 24, अंडे उकडण्यापूर्वी पिनीने त्याच्या कवचावर अगदी लहानसे छिद्र करा. उकडल्यानंतर अंड्याचे कवच सहज काढता येईल. तर अंडी शिजवताना ही टीप फॉलो करा. टीप नंबर 25, बदामाची साले सहज निघावीत यासाठी 15 ते 20 मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवा. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.